मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर विमान सिग्नल यंत्रणेची टेस्टिंग झालेली आहे. दोन विमानांच्या माध्यमातून सिग्नल टेस्टिंग झालंय. रनवेचे काम युद्धपातळीवर सुरू असल्यानं या रनवेच्या कामाची पाहणी झाली आहे. गेल्याच आठवड्यात केंद्रीय हवाई मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी विमानतळाला भेट देत कामाचा आढावा घेतला होता. 2025 मध्ये पहिलं विमान उडण्याचं देखील आश्वासन देण्यात आलंय. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्यासोबत आहेत. शिल्पा, नवी मुंबई विमानतळावर सिग्नलचं टेस्टिंग पार पडलेलं आहे, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच गौरी, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे काम हे प्रचंड जलद गतीने सध्या सुरू आहे आणि आजच विमान सिग्नल यंत्रणेचे टेस्टिंग देखील करण्यात आले आहे. विशेष म्हणजे दोन विमानांच्या माध्यमातून हे सिग्नल टेस्टिंग करण्यात आलेले आहे. सध्या जे रनवेचं काम युद्ध पातळीवर सुरू असलेलं पाहायला मिळत आहे आणि या रनवेच्या कामाची पाहणी मागच्याच आठवड्यामध्ये केंद्रीय हवाई मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी विमानतळाला भेट देत संपूर्ण कामाचा आढावा घेतला होता. त्यावेळी मुरलीधर मोहोळ यांनी 2025 मध्ये पहिलं विमान उडण्याचं आश्वासन देखील दिलेलं आहे. त्यामुळे सध्या नवी मुंबईकरांमध्ये आनंदाचं वातावरण देखील पाहायला मिळत आहे. प्राची,
धन्यवाद शिल्पा, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.